नमस्कार गाईस, तर आम्ही सकाळ सकाळ चाललो विभा. आम्ही सकाळ सकाळ, टाइम झालाय चार आणि आम्ही चाललो लालबागच्या राजाला. दरवर्षीप्रमाणे आपण पहिल्याच दिवशी जातो. तर आता बघूया राजाला जाऊन. दरवर्षी राजा आपल्याला वेगवेगळ्या दर्शन देतो, यावर्षी कसं देतोय. Let's go.
सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर दादरला उतरून जायचं लोपरेलला, लोपरेलसून धावायचं चालत काहीच चालत. आम्ही चाललोय आता टॅक्सीने लालबागच्या राजाच्या दर्शनाला. लालबागला जायला पण आता काय यायला होतं मानाच नाही माहिती. मग मी हिला फुल कन्फ्युजन ही कन्फ्युजन हुआ है. समजला रोड
हो, ज्या कॉन्फिडन्स मध्ये चाललो आम्ही,
काहीच माहिती नाही आहे, काहीतरी चालले हो, पण राजावर भरोसा आहे.
काहीच माहित नाही आम्हाला.
बघा नवसाची लाईन, लोक अक्षरशः कंटाळून बसले आहेत, काही लोक झोपलेत. It's Lalbaug, full public आहे बघा. गाईस पोचलोय पण रोड ब्लॉक, डायरेक्ट ब्लॉक. कसे तर आतमध्ये घुसलो. माई शपथ, बेकार होता, लय बेकार होता. चला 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 चला. गाईस जाम बेकार कंडिशन मध्ये घुसल्या आतमध्ये. हे बघा परत पॅकअप, फुल गर्दी आहे गाईस, येऊच नका, कोणीच येऊ नका. विभा घुस, विभा घुस, राजाचा. आम्ही दोघे आईलो आईलो. कोण पण प्लॅन करत असाल राजाला, खरंच येऊ नका, जाम हालत खराब होते. आम्ही पण पाच वाजल्यापासून लाईनी लाव काय गो, अजून दर्शन नाही झालं. यावेळेस राजा सातच्या आत दर्शन देणार एवढं माहिती आहे. फायनली राजा सगळ्या जवळ आलो आम्ही, फायनली राजाच्या जवळ आलोय गाईस. फायनली राजा दर्शन देतोय आम्हाला. एक बॉक्स खोल, एक बॉक्स खोल.
मोरया! आम्हाला
पकड हे पकड तीर्थ.
बाप्पासाठी प्रसाद राजाला दाखव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
खूप सुंदर अशी राजाची मूर्ती बघा. राजासाठी प्रसाद.
हे यांपर देऊ का पायाशी लावायला? दादा, हे पायाला लावून देताल का?
तीर्थ व्हिडिओ चालू ठेव. हो चला, मोबाईल खाली ठेवा, चल पुढे.
दादा, हे घ्या.
ब्लॉगर आहेत ना. तू पाय इकडं बघ, इकडं बघ रे, तू चल पुढं. मोबाईल बंद करा. हा भाऊ, मोबाईल बंद करा, चला पटापट. लवकर दिसली जा लवकर.
मी प्रसाद डायरेक्ट पायाजवळ राजाच्या मी प्रसाद ठेवला, प्लस त्यांच्या मंडळाकडून पण मला प्रसाद दिला त्यांनी, दादांनी त्या. एक नंबर. अब कुछ नहीं चाहिए बस. फायनली दर्शन झाला राजाचा. Yes yes, thank you. मी काकाचा प्रसाद, आम- आमच्या अंबानी काकांना प्रसाद धरला म्हणा.
गोविंदा होईल तिकडे.
अख्खा हैराण केलं त्याला. घे बाबा.
हे चल, हे चल.
चला चला चला.
नाही नाही.
मोरया. या, या, या.
चला चला पुढे चला, ढकल पुढे चल.
कॉन्फिडन्स.
हो हो हो, ऐका ना, इकडे या ना. तुम्हाला त्यांना पण सांगतो, त्यांच्या काही वादविवाद नका करू. ते बिचारे कंटाळले ते लोक सकाळपासून. हो नाही नाही.
अशा प्रकारे दर्शन घेऊन आम्ही चाललो गाईस. बाय. दर्शन झाला.
मंडळ
काय दर्शन झालं का तुमचं?
गेला कधी
किती मिनिटात झालं खरं सांग.
नाही सांगणार.
<laughs> Thank you.
लक्षात ठेवा, दोन मिनिटं.
इकडच्या पण गणपतीची अजून स्थापना सुरू आहे. बाळ गणेश मंडळ. भाई पब्लिक पब्लिक पब्लिक. चिंतामणी, ए चिंतामणी, चिंचपोकळीचा चिंतामणी राजे चिंतामणी. यावर्षी, गेल्या वर्षी कोको कोला होता, यावर्षी कॅम्पा आहे, कॅम्पा चिंतामणीला.
चंपा.
चंपा विभा काय <laughs> आता चिंतामणी करून लगेच निघतोय काय.
चंपा.
आमचा घरचा पण गणपती आहे गाईस. म्हणजे लालबागच्या राजाचं दर्शन झाल्यावर वेगळीच फिलिंग येते ना. आता मला एवढं भारी वाटतंय. पण आता चिंतामणीने पण यावर्षी बुलावा पाठवला, तर चिंतामणीच्या पण दर्शनाला आपण आलोय. बघूया आता चिंतामणीची आरती चालली आहे, किती मिनिटात दर्शन होतं आणि मग नंतर आपल्या गावातले पण गणपती आहेत. चिंतामणीचा अभिषेक झाला आणि बघू शकतात की इकडे पूर्ण आता दर्शन पण सुरू. आलोय, पूर्ण पब्लिक दर्शनाला थांबले. चिंतामणी आणि आमचा बाबू <laughs> फुल झोपलाय.
तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो श्री स्वामी समर्थ.
आम्ही चिंतामणीच्या ऑफिसमध्ये आहेत आणि
चिंतामणी महाराजा गुरु सत्याला राज सत्याला सबल करतो. या ठिकाणी मंदिरा सर्व पार याप्रमाणे चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ याप्रमाणे भरगडदार.
चिंतामणीच्या ऑफिसमधला फोटो. चिंतामणीचा चिंतामणीचा प्रसाद आहे ना, फायनली तो पण भेटला. आम्ही चिंतामणीच्या ऑफिसमध्येच बसलेलो होतो. बाप्पांना जो नैवेद्य होता तो पण भेटला आम्हाला.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. आता थोड्याच वेळात चिंचपोकळीच्या चिंतामणी चरणी सामूहिक शुभम मागटे व त्याचे सहकारी कोणी इकडे असतील तर त्यांना विनंती आहे, आपण कृपया मंडळाजवळ यायचं आहे.
चिंतामणीचा प्रसाद. काय हा दाखव कसं तीर्थ तीर्थ अच्छा कसं अच्छा जे तीर्थ घेतो त्याचं नाव आहे.
तसेच स्टेज
थांब ना रे, थांब ना. तर चिंतामणीचं पण खूप छान असं दर्शन झालं.
श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर.
तर चिंतामणीचं दर्शन देखील खूप सुंदर झालं. बाप्पांची प्राणप्रतिष्ठान झालीच होती आणि लगेच आमचं दर्शन झालं आणि खूप सुंदर असं चिंतामणीचं पण दर्शन झालं. दुसरे गणपती फिरायचे होते बट क्राऊड खूप जास्त असल्यामुळे नाही आम्हाला फिरायचं आहे आणि मग आम्ही आता निघायच्याच मार्गावर आहेत कारण का खूप थकलोय. फर्स्ट ट्रेन नाही, सेकंड ट्रेनला आलतो ना आपू, सेकंड ट्रेनला आलेलो आणि आता आमचे मेन आमचा राजा आणि चिंतामणी झालाय. आता आम्ही चाललो घरी. आता आम्हाला येईल कंटाळा. पब्लिक चिंतामणीच्या दर्शनाला पण खूप लाईनीत आहे आणि आपलं तर दर्शन झालंय. हे बघा जाम गर्दी गर्दी, पण आपलं दर्शन झालं. कॅपॅसिटीच नाही होत, दोन्ही गणपती गेल्यावर जाम थकायला होते. बाबा कशी लागते मिसळ? वाटत असेल राजाला आल्यावर पाच दहा मिनिटात एक तासात दोन तासात दर्शन होते, तर अजिबात नाही. फक्त मुखदर्शनाची लाईन बघा, फक्त मुखदर्शनाचीच लाईन. सात तास झाले लोक आहेत मुखदर्शनाला, प्लस नवसाची लाईन तेरा तास. लोकांचे अजून दर्शन झाले नाही आहेत. तर लालबागला येताना कोणी पण विचार करा, घरात पण तुमचा गणपती असेल, सगळ्यांना सांगून ठेवतो, बाकी तुमची इच्छा. वंतराचं डेकोरेशन आणि फुल वंतराचं डेकोरेशन आणि लगेच आपले अंबानी भाऊ दादा बरं पक्की पैसा पक्का पैसा कपिला दादा विभा दादा झळकतोय. लालबागचा राजा परत तिकडे वंतराचं डेकोरेशन, तेवढा उंचावरून तर मी शूट नाही करू शकत, जेवढं पॉसिबल होईल तेवढंच करते कारण की आता निघायचा वेळ झालाय.
विभा चला आता बस. वरती वंतरा आहे हा काही, पण मी तुम्हाला दाखवू नाही शकत कारण की अंबानीने ना पॅटर्न थोडी वेगळी काढली. अंबानीची पॅटर्नच चुकली, वंतरा वरतीच गेला. फक्त राजा आणि राजाची प्रजा. बाबा चंपानू पक्का खर्च केला बाटल्या चंप चंपाच्या प्रे बघ ना बाटल्या या बघ, पक्का खर्च केला चंपानू.
होय बाईला बघ.
कर हाय कर. गणेश गल्ली अं, पद्मनाभमचं दर्श डेकोरेशन आहे. पद्मनाभम टेम्पल केरला. हो गाईज, खूप सुंदर असं राजाचं दर्शन घेऊन आम्ही आता घरात चाललो आहो. मग आमचा बाप्पा दाखवीन, सॉरी आमचा बाप्पा मी तुम्हाला दुपारी दाखवीन. मी आता घरात जाऊन डायरेक्ट झोपणार आहे. बाय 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 कर गो. हिला व्लॉग बनवायचं असेल पण निसता नखरा अशी रेल तशी रेल.
नाही मला निघायले.
यो रुखवाईकडचा गणपती. आता लालबाग वगैरे करून आपण आलेलो आहोत आमच्या मामाकडे, म्हणजे आमचा जो गणपती आहे तिकडे. चला आता तुम्हाला दाखवतो आमचा पण गणपती. यो आमचा बाप्पा.
हा,
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, श्री गजानन महाराज की जय.
मामाच्याकडे दीड दिवसाचा गणपती आहे. इंद्राया काय काय बनवायला घेतले तुम्ही?
टेंडीची भाजी,
तेंडलीची भाजी, भरलेली वांगी, अजून
वांगी भरलेली, भोपळा मिरची,
भोपळा मिरची भरलेली ना टांबोटी.
हा
अजून काय काय गो?
मशरूमची भाजी, वाटाणा मटर पनीरची भाजी आणि ते वा- भेंड्याची भाजी,
मशरूमची
भेंडे भेंड्याची भाजी.
भेंडीची भाजी. आणि ऋषी तू काय करतेस?
पनीर पनीर टिक्का मसाला.
काय
ऑनियन आणि टोमॅटो फ्राय करतोय मटर पनीर बनवण्यासाठी.
पहिला काकूच आमचे काकू काय करते? बेबी कॉर्न कापते. वहिनी काय करते? यांचे जे मोदक आणि मोदकाचा आकार बघा, वनू मावशीन केले ना, ना कोणाला आवडले नाही ना हिला भेटून सांगा. मोदक बघा कसे केले. गे मोदक नाजूक असतात, तुने उंडरे केल्या उंडरे. <laughs> तसंच सजवलं यांच्याकडे.
मामा, कितवं वर्ष तुमचा?
आमचं गणपतीचं मला I think so एक कुठं मला सांग- अंदाजे एकोणीसावं.
मामा? एकोणीसावा अंदाजे, म्हणजे पुढच्या वर्षी विसावा.
हा, अंदाजे. हो, विसावं.
हाय रुद्र, हाय ललित दादा. तर अष्टविनायकचं मस्त असं डेकोरेशन करून आताच पूजा झाली ना?
येस.
यो आमच्या सदा मामाच्या कडचा गणपती.
हा, हे आता कसं परफेक्ट लाईट म्हणजे कमी नाही का?
मस्त वाटते वा. तर लालबागच्या राजाचं दर्शन आणि आपल्या गावातले काही गणपतीचं दर्शन झालंय. सो आता मी झोपणार आहे आणि हा ब्लॉग मी इकडेच संपवते. बाय. राजाचं दर्शन, चिंतामणीचं दर्शन या ब्लॉगमधून माझं दे देण्याचा तुम्हाला प्रयत्न होता. Thank you so much. बोलायची ताकद नाही. बाय.